नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत काही महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घ्यायला सुरुवात झालेली आहे. कारण या ठिकाणी जास्तीत जास्त महिला कशा अपात्र केल्या जाईल याबाबतची प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. तसेच फरवरीचा हप्ता केव्हा मिळणार आहे याची पण माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. तर या दोन्ही बाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. सर्वात अगोदर माझी लाडकी बहीण या योजनेची पडताळणीला सुरुवात झालेली आहे आणि ज्या महिला अपात्र होणार आहे त्यांची पूर्णपणे ही योजना बंद केल्या जाणार आहे. तर यासाठी जास्तीत जास्त महिला अपात्र कशा प्रकारे केल्या जाईल यासाठी नवीन नवीन या ठिकाणी उपाययोजना करायला सुरुवात झालेली आहे.
लाडकी बहीण योजनेचं वार्षिक बजेट तब्बल 45,000 कोटी आहे. हा आर्थिक डोलारा पेलणं राज्य सरकारला अवघड झालंय. राज्याच्या महसूल उत्पन्नाच्या 15% खर्च या योजनेवर होत असल्यानं इतर योजनांवर त्याचा परिणाम झालाय. म्हणूनच सरकारनं बोगस लाभार्थ्यांना वगळण्याचं काम सुरू केलंय. त्यासाठी आता नवे नियम तयार करण्यात आले. त्यानुसार आता लाभार्थ्यांच्या आयकर खात्याकडील नोंदी तपासून छाननी केली जाणार आहे. या योजनेत काही सुधारणा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. सगळ्या यंत्रणा कामाला लागल्यात आणि यामुळेच 5 लाखांनी घटलेली लाडकीची संख्या 10 ते 15 लाखांच्या घरात जाण्याची शक्यता खुद्द मुख्यमंत्र्यांनी सकाळ मीडिया ग्रुपच्या कार्यक्रमात व्यक्त केली.
लाडकी बहीण योजनेमध्ये असं लक्षात आलंय की अनेक अपात्र बहिणींनी देखील त्याच्यामध्ये फायदा घेतलेला आहे.
लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची शहानिशा करण्यासाठी त्यांचं दरवर्षी eKYC ही करण्यात येणार आहे. गरजू लाडक्या बहिणींनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी कोणते नवे नियम लागू केले जाणार आहेत ते पाहूया. लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड ही तपासणार. दरवर्षी जून ते जुलैमध्ये eKYC करणं अनिवार्य असणार आहे. लाभार्थी हयात आहेत की नाही याची तपासणी होणार आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असल्यास लाभ मिळणार नाही. जिल्हा स्तरावरून फेर तपासणी करून निकषात न बसलेल्यांना अपात्र करणार आहे. यापूर्वीच अपात्र ठरलेल्या 5 लाख लाडकींमुळे राज्याच्या तिजोरीला 450 कोटींचा फटका बसलाय. आता पुन्हा तिजोरीवर भार पडू नये यासाठी राज्य सरकारनं थेट इन्कम टॅक्सची मदत घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे लाडक्या बहिणींचं खरोखर उत्पन्न आता समोर येणार आहे. अपात्र लाडक्या बहिणींचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे.
ladki bahin yojana निकष पूर्ण न करणाऱ्यांना शिक्षा होणार. लाडकी बहीण योजनेवर महाराष्ट्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. या ठिकाणी जास्तीत जास्त महिला या कशा अपात्र केल्या जाणार आहे याकडे जास्तीत जास्त भर दिला जात आहे. तर बघा, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांच्या संख्येत आणखी घट होण्याची शक्यता आहे. 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना आता या योजनेतून वगळण्यात येणार आहे. उत्पन्नाच्या माहितीसाठी आयकर विभागाची मदत घेतली जाईल. एकंदरीत लाडकी बहीण योजनेसाठी ही बातमी धक्कादायक ठरू शकते. याचा अर्थ असा की कुटुंबातील जेवढे काही सदस्य येणार आहे तर सर्वस्व आयकर विभागाबाबत तपासणी केल्या जाणार आहे. जे अकाउंटला आधार कार्ड लिंक केलेले आहे सर्व कुटुंबाचे आधार कार्ड पण या ठिकाणी चेक केल्या जाणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिला या ठिकाणी अपात्र होणार.
तर बघा, राज्य सरकारकडून अर्जाची सखोल छाननी दरम्यान राज्य सरकार आता प्रत्येक महिलाच्या अर्जाची बारकाईने तपासणी करत आहे. ज्या महिलांचे कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही याची खात्री करण्यासाठी कारवाई केली जात आहे. संबंधित कुटुंबाचे उत्पन्न शोधण्यासाठी सरकार आता आयकर विभागाची मदत घेईल. त्यामुळे लाभार्थी लाडकी बहिणीची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. तसेच ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहने आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय इतर सरकारी योजनांमधून आर्थिक लाभ मिळणाऱ्या लाडकी बहिणींनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता त्यांच्यासाठी ही योजना बंद होणार असल्याची माहिती मिळत आहे. अगोदरच 5 लाख महिला या ठिकाणी अपात्र केलेले आहे, पण आता या नियमामध्ये बदल करण्यात आलेला असून जास्तीत जास्त महिला अपात्र कशा प्रकारे होईल याकडे सरकारचं आता लक्ष केंद्रित आहे. आता बघा, फरवरीचा हप्ता तुम्हाला केव्हा मिळणार आहे? तर बघा, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, अपात्र महिलाबाबतची पडताळणी पूर्ण होईपर्यंत पात्र महिलांना फेब्रुवारी महिन्यातील हप्ता दिला जाणार नसल्याचे बोलले जात आहे. जोपर्यंत संपूर्ण पडताळणी होणार नाही अपात्र महिलेची तोपर्यंत आता या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हप्ता पाठवला जाणार नाही. हे खूप महत्त्वाचे अपडेट आहे. तर आता प्रक्रिया हे 1 महिना चालणार, 2 महिने चालणार की 3 महिने चालणार हे काही सांगता येत नाही. जोपर्यंत हे पूर्ण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या ठिकाणी पैसे पाठवले जाणार नाही, याकडे सर्व महिलांनी आता लक्ष द्यायचं. महिलांना आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तर आता जे काही बदल करण्यात आलेले आहे याची लवकरच अंमलबजावणी पण होणार आहे. तर आता सध्या महिलांची पडताळणी सुरू आहे आणि संपूर्ण पडताळणी नवीन नियमानुसार होणार आहे. तर आता दरवर्षी तुम्हाला या ठिकाणी KYC पण करावं लागेल आणि तुमच्या कुटुंबातील जेवढे काही सदस्य आहे सर्वांचं आर्थिक उत्पन्न पण या ठिकाणी तपासले जाणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त महिला या ठिकाणी अपात्र व्हाव्या यासाठी सरकारचं लक्ष असणार आहे. आणि फरवरीचा हप्ता जो आहे हा जोपर्यंत पडताळणी प्रक्रिया सुरू आहे तोपर्यंत कोणत्याच महिला या ठिकाणी पाठवल्या जाणार नाही. सर्वात महत्त्वाचं, ज्या महिलांचा अर्ज ज्यावेळेस अप्रूव्ह झालेला आहे त्यापासूनच त्यांना या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. समजा तुम्ही ऑक्टोबरमध्ये अर्ज भरला आणि तुमचा जर अर्ज जानेवारीमध्ये अप्रूव्ह झाला तर तुम्हाला फक्त जानेवारीचेच पैसे मिळणार आहे, त्याच्यानंतरचे महिन्याचे पैसे मिळणार आहे, पण त्याच्या अगोदरचे कुठल्याही प्रकारचे पैसे तुम्हाला या ठिकाणी पाठवल्या जाणार नाही. हे लक्षात ठेवायचं. आता हा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. ठीक आहे महिलांनो, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.